बोरावल बुद्रुक या गावात नागरिकांना सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील मोटर जळाल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. दिनांक 6 जानेवारीपासून ही मोटार जळाली असून शुक्रवार दिनांक 10 जानेवारी दुपारी 12 वाजेपर्यंत देखील तिची दुरुस्ती झाली नाही. परिणामी नागरिकांना पाण्यासाठी शेतशिवारात वनवन फिरावे लागत आहे. तेव्हा तातडीने गावातील विहिरीतील जळालेली मोटर दुरुस्त करून पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बोरावल बुद्रुक या गावात गेल्या 5 दिवसापासून सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील इलेक्ट्रिकल मोटर जळाली आहे. परिणामी नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही आहे. नागरिक शेतविहिरीवर पिण्याचे पाणी घेण्यासाठी दररोज जात आहेत व पाण्यासाठी त्यांना पायपीट करावी लागत आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला सांगून देखील याकडे दुर्लक्ष होत आहे. गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा देखील बंद आहे. म्हणून आबालवृद्ध नागरिकांना पाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने जातीने लक्ष देऊन येथील समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.